सांगली जिल्हा चालक पोलीस भरती दोन हजार एकोणीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा. जर दोनचा एक्स मायनस एकवा घात प्लस दोनचा एक्स प्लस पहिला घात बरोबर तीनशे वीस तर एक्स बरोबर किती? तर सर्वप्रथम आपण ह्या संख्यांना डिकोड करून घेऊ. म्हणजेच काय, दोनचा समजा एक्स मायनस वन वा घात आहे, एक्स मायनस पहिला घात आहे, तर ह्याचा अर्थ काय होतो की दोन गुणिला एक्स गुणिला दोनचा वजा एकवा घात. आता हे का होतं? सर्वप्रथम एक नियम बेसिक आपला, एचा घातांक एम गुणिला एचा घातांक एन बरोबर काय असतं, एचा घातांक एम अधिक एन. आता इथे एम अधिक एन म्हणजेच काय की एम हा जो आहे हा प्लस आहे आणि एन हा मायनस आहे, मग मी मायनस लिहिला. किंवा तुम्ही असं पण म्हणू शकता, हा नंतरचा नियम सांगतो मी थोड्या वेळाने. बघा नंतरचं काय आहे, दोन एक्स अधिक एक हा घातांक आहे, म्हणजेच काय ह्या फॉर्ममध्ये दिलेला आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये बदल घडून आणायचा आहे. मग तुम्ही काय म्हणाल की दोनचा एक्स वा घात, दोनचा एक्स वा घात म्हणजे जसं ए जो पाया आहे आपण तो समान ठेवलेला आहे आणि जो घात आहे तो चेंज करतोय, म्हणजेच काय दोनचा एक्स वा घात गुणिला दोनचा पहिला घात. आपण पहिला घात कधी कधी लिहित नाही, म्हणजे लिहायलाच नाही पाहिजे, पण ठीक आहे तुम्हाला इथे समजावं म्हणून लिहून ठेवतो, काय होतंय तुम्हाला पण कळायला पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा नियम काय म्हणतो घातांकाचा, जर एचा घातांक वजा एम असं दिलेला असेल तर त्याचा अर्थ काय होतो, एचा घातांक एक छेद एचा घातांक एम, म्हणजे हा प्लसमध्ये जातो. ठीक आहे, हा प्लस होतो पण एक छेद होतो. मग हा जो वजा एक आहे आपल्याला जे दिलेलं आहे पहिले लिहून घेऊ, ह्याला मी डायरेक्टच त्या इक्वेशनमधनं डायरेक्ट लिहून घेतो की दोनचा एक्स घात गुणिला दोनचा वजा एक घात प्लस ही वाली संख्या पण पुढे लिहून घेतो की दोनचा एक्स घात गुणिला दोनचा पहिला घात. ठीक आहे, बरोबर किती, तर बरोबर आपल्याला माहिती आहे की तीनशे वीस दिलेले आहेत. मग आता ह्या संख्येला ह्या नियमानुसार मी कन्वर्ट करत आहे. बघा दोनचा एक्स घात छेदामध्ये दोनचा पहिला घात, पहिला घात लिहा नका लिहू काही फरक नाही पडत, प्लस दोनचा एक्स घात गुणिला दोन बरोबर किती, बरोबर तीनशे वीस. आता काय करूया आपण, आता काय करूया ह्याच्यामधनं हा दोन एक्स इथनं पण कॉमन निघतो आणि इथनं पण कॉमन निघतो, मग ह्याच्यातनं आपण दोन एक्स कॉमन घेतला तर काय राहील बघा. आता समजा दोन एक्स छेदामध्ये दोन आहे, ह्याच्यातून जर मी दोन एक्स काढला म्हणजे काय दोन एक्सने भाग दिला तर किती राहतो, एक वरती एक आणि छेदामध्ये दोन, मग इथे राहील एक छेदामध्ये दोन. हे प्लसचं चिन्ह दशाला तसं खाली घेतलं. त्याच्यानंतर नेक्स्ट काय होतं, नेक्स्ट काय होतं की दोन ह्याच्यामधनं दोन एक्स कॉमन घेणार आहे आपण, दोन एक्स गुणिला दोन, दोन एक्स कॉमन घेणार आहे म्हणजे दोन एक्सने आपण भाग देतोय. मग हा दोन एक्सने दोन एक्सने भाग दिला तर किती राहतील इथे, फक्त दोन राहतील, बरोबर किती येणार आहे, बरोबर येईल तीनशे वीस. ठीक आहे, मग पुढे काय, तर पुढे बघा, दोन एक्स कॉमन आहे, जशाला तसा ठेवला दोन एक्स. ह्याला आता छेद समान करून घेऊ. किती आहे? एक छेद दोन. ह्या दोनने तिकडे गुणला, प्लस चार छेदामध्ये दोन बरोबर किती? बरोबर तीनशे वीस. मग दोनचा एक्सवा घात बरोबर, आता हा छेद समान झाला आहे, मी डायरेक्ट दोन लिहितो, वरती चार आणि एक डायरेक्ट बेरीज होईल कारण की छेद समान आहे, तर किती होईल? पाच बरोबर तीनशे वीस. मग दोनचा एक्सवा घातांक बरोबर किती? बरोबर किती येणार आहे बघा, तीनशे वीस जशाला तसे ठेवले. हा दोन इथे छेदात आहे म्हणजे भागाकारात आहे, तिकडे पाठवला गुणाकारात जातो, आणि हा पाच इथे गुणाकारात आहे, हा इकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. आता मला काय करायचं, ह्याने याला भाग द्यायचा आहे, किंवा तुम्ही म्हणा की इथे मी दोनने गुणलं छेदामध्ये तर मी वरती पण दोनने गुणून घेईल. का केलं? कारण की इथे पाच दोन्ही दहा येतात, म्हणून वरती गुणलं काय दोनने, खाली गुणलं काय, सेमच इफेक्ट राहतो. म्हणजे दोनने गुणला आणि दोनने भाग दिला तर इफेक्ट सेम राहतो. तुम्ही इथे चारने गुणला आणि चारने भाग दिला तरी इफेक्ट सेम राहणार आहे. पण आपल्याला काय करायचं, इथून शून्य काढून टाकायचं होतं, म्हणजे भागाकार सोपा करायचा होता. आता हा पाच दोन्ही दहा झाला, हा शून्य हा शून्य कटला, तर इथे किती आला? बत्तीस गुणीला दोन गुणीला दोन. मग आता तुम्हाला इथे बघा दोनचा एक्सवा घातांक आहे आणि इकडे काय आहे, वेगवेगळे आहेत. म्हणजे तुम्ही जर पाचने भाग दिला असता तिथे चौसष्ट आले असते आणि चौसष्ट गुणीला दोन म्हणजे एकशे अठ्ठावीस आले असते. पण आता काय, बत्तीस दोन्ही चौसष्ट दोन्ही एकशे अठ्ठावीस असं होईल. ठीक आहे, तर आता कसं करणार याला, इथे दोन आहे पण इकडे काय आहे, पाया वेगवेगळा आहे. मग आता सर्वप्रथम तुम्हाला पाय समान करावा लागेल, पाया याचा समान करून घ्यावा लागेल. कसा करत असतात पाया समान बघा, जो स-, सर्वात छोटा पाया आहे हा दोन, ह्या सगळ्या संख्या बघायच्या की दोनमध्ये कन्वर्ट होतात का, म्हणजे रूपांतरित होतात का. तर आता रूपांतरित होत असतील तर बघूया की दोन बत्तीसला कसं लिहू शकतो मी, दोन गुणीला सोळा म्हणजे बत्तीस. मग सोळाला परत मी अजून कसं लिहू शकतो, तर दोन गुणीला आठ. मग परत आठला मी कसं लिहू शकतो, दोन गुणीला चार, दोन गुणीला चार. मग मी चारला परत कसं लिहू शकतो, तर चारला मी दोन गुणीला दोन लिहू शकतो, दोन गुणीला दोन. ठीक आहे, मग दोनचा एक दोन तीन चार आणि पाचवा घात. बत्तीस म्हणजे काय, तर दोन गुणीला दोन गुणीला दोन गुणीला दोन गुणीला दोन, दोनचा पाचवा घात. का, तर एचा घातांक एम गुणीला एचा घातांक एन बरोबर काय असतं, एचा घातांक एम प्लस एन. म्हणजे ह्या सगळ्यांचे घात एक एक आहे असं समजा आणि यांची बेरीज करा, एक दोन तीन चार पाच. मग ह्याला मी दोनचा पाचवा घात म्हणू शकतो, गुणीला हा दोनचा पहिला घात आणि दोनचा पहिला घात म्हणजे दोनचे दुसरा घात. मग आता परत यांची तुम्ही बेरीज करू शकता, किती येणार आहे, दोनचा सातवा घात. आता ज्यावेळेस बघा, ज्यावेळेस एचा घातांक एम आणि एचा घातांक एन हे ज्यावेळेस पाया समान असतात, बघा पाया ज्यावेळेस समान असतो त्यावेळेस तुम्ही आणि बरोबर मधलं चिन्ह असेल इथे इक्वल टूचं, तर हा जो घात आहे हा जो घात आहे तो पण समान असतो. ठीक आहे, समान घात असतो. ज्यावेळेस पाया समान असेल, मध्ये बरोबरचं चिन्ह असेल आणि घात घात वेगवेगळे असतील तर तुम्ही ते समान म्हणू शकता. हा नियमच आहे. ठीक आहे, मग तुम्ही डायरेक्ट म्हणू शकता की इथे पाया समान आहे, दोन पाया समान आहे. इथे घात एक्स बरोबर डायरेक्ट म्हणू शकता की सात आहे, कारण की तुम्हाला एक्सची किंमत काढायला लावलेली आहे इथे. तर तुम्ही एक्स बरोबर काय म्हणू शकता, तर सात हे उत्तर आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्याला तुम्ही जॉईन करण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरीज अवेलेबल करून देत आहोत. जर तुम्हाला ते को चॅप्टर कोणते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.